नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कर्नाटक येथील. एकतीस मे दोन हजार पंचवीस सुब्रमण्यम नेहमीप्रमाणे कामानिमित्त घराबाहेर पडले. मात्र संध्याकाळ झाली, रात्र झाली तरीही सुब्रमण्यम घरी परतले नाही. त्यामुळे त्यांची पत्नी मीनाक्षी अंबानी यांनी सुब्रमण्यमला संपर्क केला, पण फोन लागत नव्हता. त्यानंतर पत्नीने सुब्रमण्यमच्या मित्राशी संपर्क केला, पण पत्ता लागला नाही. दुसऱ्या दिवशी पतीची वाट पाहिली तरीही सुब्रमण्यम आलेच नाही. शेवटी मीनाक्षी अंबाने दोन जूनला कुदेरू पोलीस स्टेशनला जाऊन सुब्रमण्यम बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी सुब्रमण्यमच्या मोबाईलच्या लोकेशनवरून शोध सुरू केला. तीन जूनला कुदेरी रेल्वे स्टेशनच्या रेल्वे ट्रॅकवर अर्धवट जळालेला एक पाय रेल्वे पोलिसांना आढळून आला. त्यांनी ही माहिती कुदेरी पोलिसांना कळविली आणि तपास सुरू झाला. एका खतरनाक हाफ मर्डर मिस्ट्रीचा, ज्यात छप्पन वर्षे आजीबाई मीनाक्षी हिला पोलिसांनी अडीच महिन्यांनी अटक केली. हादरवून टाकणाऱ्या या घटनेची सविस्तर माहिती या व्हिडिओतून पाहूया. ही घटना आहे कर्नाटकातील चिकमंगळूर जिल्ह्यातील कुदेरू शहरातील. सुब्रमण्यम हे साठ वर्षाचे होते. ते शिंपीचे व्यवसाय करायचे. त्यांचं कदूर शहरातच टेलरिंगचं शॉप होतं आणि छप्पन वर्षाची मीनाक्षी ही घर सांभाळायची. या पती पत्नी जोडप्याला दोन मुली होत्या. त्यांचं लग्न होऊन त्या सासरी गेल्या. त्यांना देखील मूलबाळं झाली. सगळं काही सुरळीत सुरू होतं. मीनाक्षीला नातवंड झाली, मात्र वासना अजूनही होतीच. चार वर्षापूर्वी कुदुरीमधीलच रहिवासी असणाऱ्या तेहतीस वर्षीय प्रदीपसोबत प्रेमसंबंध जुळले. पती सुब्रमण्यम यांचा मित्र असल्यामुळे त्यांचं नेहमी घरी येणं जाणं होतंच. त्यामुळे मीनाक्षी आणि प्रदीपचा संपर्क आला. दोघांचेही गप्पा गोष्टी सुरू झाल्या. त्यानंतर दोघांनीही एकमेकांचे मोबाईल नंबर घेतले आणि त्यांच्यात संवादही सुरू झाला. त्यानंतर सुब्रमण्यम घरी नसताना दोघांचे शरीर संबंधही सुरू झाले. पण काही दिवसांनी या गोष्टीची भनक सुब्रमण्यम याला लागली. त्यावरून पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागले. त्यानंतर प्रेमसंबंधात अडथळा ठरणाऱ्या सुब्रमण्यमला संपवण्याचा या दोघांनी कट रचला. मीनाक्षी आणि प्रदीपने शांत डोक्याने विचार केला. एकतीस मेला सुब्रमण्यम आपल्या टेलरिंगच्या शॉपवर जाण्यासाठी घराबाहेर पडले. दिवसभर दुकानात काम केलं. दुकान बंद करणार तेवढ्यात प्रदीप हा सिद्धेश्वर आणि विश्वास या दोन मित्रांसोबत त्या ठिकाणी आला. तिथे त्यांच्यात नॉर्मल गप्पा झाल्या आणि अंधार झाल्याने प्रदीपने दारू पिण्याचा हट्ट धरला. त्यामुळे सुब्रमण्यमसह सर्वजण प्रदीपच्या कारमध्ये बसले. पुढे दारू देखील खरेदी केली. काही वेळ दूर गेल्यानंतर चोवीस किलोमीटर अंतरावर साखरेपटना परिसर आहे, तेथे ते गेले. चौघांनी मिळून दारू पिली. नंतर प्रदीपने नशेतच सुब्रमण्यम यांचा गळा दाबून खून केला. आता मृतदेहाची विल्हेवाट लावून पुरावा नष्ट करायचा होता. आरोपींनी मृतदेह पेटवून दिला, पण सुब्रमण्यम यांचा मृतदेह अर्धवटच जळालेला होता.
त्यामुळे आरोपींनी मृतदेहाचे अवयव वेगवेगळ्या ठिकाणी फेकून दिले आणि तेथून त्यांनी पळ काढला. त्यानंतर पत्नी मीनाक्षी आंबाने बनाव रचला. पती बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी सुब्रमण्यम यांचे मोबाईलद्वारे त्यांचा शोध सुरू केला. पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरविली. तेवढ्यात कुदुरी पोलीस स्टेशनजवळील रेल्वे ट्रॅकवर अर्धवट जळालेला एक पाय रेल्वे पोलिसांना आढळला. एका कुत्र्याने तो पाय रेल्वे रुळावरून ओढत आणला होता. रेल्वे पोलिसांनी ही माहिती कुदुरी पोलिसांना कळविली. त्यांचं दुसरं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने तेथील परिसराची पाहणी केली. त्यावेळी त्या परिसरात अर्धवट जळालेले मृतदेहाचे काही भाग सापडले. मृतदेहाचे तुकडे जोडण्यात आले आणि त्यानंतर मृतदेहाची ओळख पटली. त्यानंतर पोलिसांनी मीनाक्षीवर नजर ठेवायला सुरुवात केली. पण मीनाक्षीचं वागणं बनावटीच वाटू लागलं. तिचं कॉल डिटेल्स तपासणी केली असता प्रदीपशी सतत संपर्कात असल्याचं पोलिसांना आढळलं. पोलिसांनी मीनाक्षी आंबाला ताब्यात घेतलं. तिची विचारपूस करायला सुरुवात केली. मात्र सुरुवातीला ती काहीच सांगत नव्हती. पण पोलिसांनी तिच्यासमोर पुरावे दाखवताच ती थंड पडली आणि ती म्हणाली, होय, मीच माझ्या पतीला संपवलं आहे. मला प्रियकर प्रदीपसोबत राहायचं होतं. सुब्रमण्यम हा आमच्या आयुष्यात अडसर ठरत होता. त्यानंतर पोलिसांनी प्रदीपलाही ताब्यात घेतलं. त्याने अन्य दोन साथीदाराची नावे सांगितली, सिद्धेश आणि विश्वास. या चौघांनीही गुन्ह्याची कबुली दिली. प्रदीप, सिद्धेश, विश्वास आणि मीनाक्षी या चौघांना पोलिसांनी अटक केली. नातवंडाच्या वयात या महिलेने अनैतिक मार्ग स्वीकारला, वासनेच्या आहारी गेली आणि आपल्या पतीचा खून केला आणि स्वतःचा सुखी संसार बर्बाद केला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोक आश्चर्यचकित झाले. त्यांना धक्काच बसला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.